सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठमधून शिवसेनेचे पॅनल जोरदारपणे प्रचार करत असून त्यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे उमेदवार स्वप्नील औंधकर यांनी सांगितले. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक शिवसेनेच्या वतीने जवळपास सगळ्याच प्रभागात उमेदवार उभे केले आहेत. प्रभाग आठमध्येही शिवसेनेने स्वप्नील औंधकर, नीता शिंदे, जिजाताई लेंगरे हे धनुष्यबाणावर निवडणूक लढवित आहेत, तर विनोद सौदे यांना शिवसेनेने पुरस्कृत केले असून संपूर्ण प्रभागात पॅनलच्या उमेदवारांनी मतदारांच्या भेटी घेत प्रचार सुरू केला आहे. या पॅनलमध्ये समाजकार्याचा अनुभव असणारे उमेदवार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण ही योजना सुरू केली, त्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब मध्यमवर्गीय कुटुंबातील माता भगिनींना आर्थिक आधार मिळाला आहे. हा महिला वर्ग प्रभाग आठमध्ये शिवसेनेच्या आणि पुरस्कृत केलेल्या विनोद सौदे यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. प्रभाग आठमध्ये मोठ्या संख्येने प्रचार रॅलीत महिला आणि कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून येत आहे. स्वप्नील औंधकर यांनी प्रभागातील टक्केवारीचा कारभार मोडून काढण्याचा इशारा दिला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्ग, ज्येष्ठ मंडळी आमच्या सोबत आहेत. आम्ही एकत्रितपणे पॅनल तयार केले आहे. आम्ही मतदारांच्या मदतीने निश्चितपणे बदल घडवून आणणार असून हा बदल काय असतो हे दाखवून देणार असल्याचे स्वप्नील औंधकर यांनी सांगितले. ठिकठिकाणी सुरू असलेल्या प्रचार फेऱ्यांना आणि बैठकांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे.
हा नमस्कार, मी स्वप्नील संजय औंधकर, प्रभाग क्रमांक आठ मधून उमेदवार म्हणून आहे. आम्ही शिवसेनेकडून उमेदवारी इथे लढतोय. शिवसेनेचे अ गटाचे उमेदवार हे शिवसेना पुरस्कृत उमेदवार आहेत, त्यांचं नाव विनोद चौधरी आहेत. ब गटातून जिजाताई लेंगरे आहेत व क गटातून नीताताई शिंदे आहेत व मी ड गटातून स्वप्नील औंधकर आहे. आमचं चार जणांचं पॅनल आहे व आम्ही सगळ्यांनी मूठ बांधलेली आहे चांगली आणि एकत्र मिळून येणाऱ्या काळामध्ये बदल काय असतो हे दाखवण्यासाठी आम्ही प्रामुख्याने पुढे आलेलो आहे. जर तुम्ही नागरिकांचा जर प्रतिसाद बघितला तर सगळी जर आमच्याला लाडक्या बहिणी असतील, जे आमचे ज्येष्ठ मंडळी असतील ते आमच्या सोबत आहेत व ह्यांच्या ह्यांची सोबत बघून एक वेगळ्या प्रकारची आज आम्हाला ऊर्जा मिळते. त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. गेले जर आपण पंधरा वर्ष बघितलं तर आहे ह्याच लोकांना आपण संधी दिलेली आहे. त्यामुळे भागाचा हा विकास रखडलेला आहे. पूर्णपणे कारभार हा टक्केवारीचा कारभार चाललेला आहे. बघल त्या गोष्टीमध्ये पैसे खायचे आणि आपलं काम टाळायचं, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आज विस्तारित भाग आहे, त्या भागाचा विकास अजून झालेला नाही आहे. जे मूलभूत गरजा आहेत, जे महत्वाचे भाग आहेत, तिथे सुद्धा अजून जर रस्ते होत नसतील तर नवीन भाग कधी डेव्हलप होणार आहे? आज विजयनगर सारखा भाग आपल्यापासून इतका जवळ असून सांगलीचा हार्ट आपण ज्याला म्हणतोय, कलेक्टर ऑफिस आहे त्या ठिकाणी, एवढा जवळचा भाग असून सुद्धा जर आपल्या भागाचा विकास होत नसेल तर प्रभाग क्रमांक आठचा विकास कुठल्या दृष्टिकोनाने झालाय? जे तुम्ही सांगताय की मी पन्नास कोटीचा निधी आणला, मी शंभर कोटीचा निधी आणला, जर शंभर कोटीचा जर निधी आणला होता तर प्रभाग क्रमांक आठचा चेहरा मरा बदलला असता. हे जर दिसत नाही तरी शंभर कोटी हरवलेत किंवा कुठे गेलेत का चोरीला गेलेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालाय. तर आमचं सर्वांना एवढंच आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये तरुण नवीन चेहऱ्यांना तुम्ही संधी द्या, जेणेकरून जो काही कार्यक्रम आहे जो पूर्ण पारदर्शी राहील व आपल्या नागरिकांचा विकास होईल, गुंठेवारीचे प्रश्न मिटतील, नवीन नवीन सुविधा होतील, एवढ्या आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्हाला शिवसेनेला तुम्ही संधी द्या आणि चारही उमेदवारांना निवडून द्या एवढं आवाहन करतो आणि मी थांबतो.